शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सात हजार हमीभाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकासाठी दिवसा लाईट मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. तसेच शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा झाले पाहिजे इत्यादी मागणीसाठी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी महाविकास आघाडीकडून चिखली तहसील कार्यालयावर भव्य शेतकरी संघर्ष मोर्चा. विविध मागण्यांचे तहसीलदार यांना निवेदन देऊन महाविकास आघाडीने ट्रिपल इंजन असणाऱ्या शेतकरी विरोधी सरकारवर डागले टीकाशस्त्र. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
मी आपल्याला एकच सांगेन, ते म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, आम्ही योजना आणली, आम्ही ती योजना जर तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही तर ही योजना बंद करू. मी ताई तुम्हाला सांगेल की हा ही योजना कोणाचा बाप देखील बंद करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगेल, हा जो पैसा आहे हा पैसा आपल्या इन्कम टॅक्सच्या माध्यमातून जो पैसा सरकारकडे जमा होतो, जो पैसा व्हॅटच्या माध्यमातून राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकारकडे जमा होतो, त्या माध्यमातून वीज टॅक्सद्वारे जो पैसा दिला जातो त्या पैशाच्या माध्यमातून ही योजना आहे. त्यांच्या बापाची, भाजपवाल्याच्या बापाची ही योजना नाही.
तर आणायचं तिपण हाती धरायची आणि एका सोयीनं एका मिरेपासून पंजा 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 आणि उलट आणलं तिकून की मग मशाल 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 आणि पुन्हा इकडून तुतारी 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 वाजवत आपल्याला सर्वात जावं लागल. तेव्हा कुठं जाऊन बजेट बस.
शेतकऱ्यांच्या घरातलं सगळं सोयाबीन निघून गेल्यानंतर ज्यावेळेस आता मुठभर व्यापाऱ्यांकडे त्यांच्या गोडाऊन मध्ये हे सोयाबीन आहे तेव्हा कुठेतरी आता दोन तीनशे रुपयानं भाव वाढले.
तेव्हा जेव्हा एखादा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात तेव्हा कोट्यावधी आवाज त्या आवाजामध्ये मिळतात आणि तो आवाज कधी दाबला जात नाही हे समजतं. केंद्रातलं जे सरकार आहे हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे आणि यांच्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये देखील आलेलं आहे. हे सरकार गद्दारी करून आलेलं सरकार आहे. पन्नास पन्नास खोक्यांनी आमदार विकत घेऊन हे सरकार आलेलं आहे सत्तेमध्ये. हे सरकार लाचारीनं तयार झालेलं सरकार आहे आणि त्यामुळं हे राज्यातलं जे सरकार आहे हे देखील ट्रिपल इंजिन सरकार हे शेतकरी विरोधी भूमिका सातत्याने घेत आहे.
या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा महासंघर्ष मोर्चा या तहसीलवर येऊन धडकलाय. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, या शेतकऱ्यांना हमी भाव नाही, या शेतकऱ्यांच्या अनंत अडचणी आहेत. आणि तुम्ही बघताय की या अडचणीमुळे इथला शेतकरी कर्जात अडकलेला आहे. आणि आज अनेक शेतकरी असे आहेत की आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीची त्यांची भावना व्हायला लागलेली आहे. आणि त्यामुळं हे जे महाविकास आघाडीचं सरकारने कर्जमाफी दिली होती, पण आता मात्र महायुतीचं जे सरकार आहे ते मात्र दिलेल्या शब्दापासून फिरते. शेतकऱ्याला हमी भाव नाही आणि पीक विमा नाही, कर्जमाफी देखील नाही. आणि त्यामुळं या अंधया बहिऱ्या सरकार जे आहे या सरकारपर्यंत आपली भावना पोचली पाहिजे, म्हणून आज हा महासंघर्ष मोर्चा जो आहे हा येऊन धडकलाय. आणि मी निश्चितपणे सांगतो, उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील बुलढाणा जिल्ह्यात येत आहेत. शेतकऱ्यांनी त्यांच्या रक्तानी लिहिलेलं जे निवेदन आहे ते निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना देणार आहोत आणि त्यांना हेच सांगणार आहोत की ज्या रक्ताची आम्ही शाई केली त्याच रक्ताचं म्हणजे ते रक्त जे आहे ते रक्त सांडण्याचं काम पडलं तर ते देखील रक्त सांडण्याची तयारी आमच्या शेतकऱ्यांची आहे. पण या सरकारकडनं न्याय मिळवल्याशिवाय, कर्जमाफी आणि शेतकऱ्याला भाव जो आहे पिकाला तो मिळवल्याशिवाय हे शेतकरी आता स्वस्थ बसणार नाही.